आता लढत्या ते परत एकत्र होणार आहेत.
अच्छा.
आता हे 16 तारखेला एकच आहे ते परत.
तर होणारच आहे.
अच्छा.
नगरसेवक वगैरे आमदार हे का दुर्लक्ष करतात?
हे नदी आहे ना, नदी ही एवढी हे झालेली आहे, प्रदूषित झालेली आहे. ह्यांनी यावेळेस कुठलंही काहीही काम नाही केलं तरी चालेल, पण नदी आणि 24 तास मुंबईसारखी लाईट या दोन गोष्टीवर जर फोकस केला ना.
आता जो सत्ताधारी आहे तोच करणार हे कामं, दुसरं कोण करणार?
दोन्ही सत्ताधारीच आहेत.
हो, ऐका ऐका ना, पुढचं ऐका ना. जे कामं करणारे लोक तेच BJPत गेलेले आहेत, त्यामुळे BJP निवडून येणार हे.
आणि सांगायचं म्हटलं तर इथं लढत वगैरे काही नाही पिंपरी चिंचवडमध्ये. 85 ते 15% म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते.
पैसे पुरवणारे कोण आहे? मुख्यमंत्र्याची पार्टीच पुरवणार ना पैसे, तेव्हाच कामं होणार ना.
आता सध्या तर BJPची लाट आहे, बघूया काय होतं, मतदारावर अवलंबून आहे सर्व.
समुद्राच्या लाटात किरकोळ वाहूनच जातं ना, काय करायचं?
तर सर्वसामान्य नागरिकांना याच्याशी फार घेणं देणं नसतं. काम करणारे कोण आहेत ते फार महत्त्वाचे वाटतात. तर 24 तास पाण्याचं वगैरे ते अजून झालेलं नाही. काय सातत्याने वीज जाणे हा मोठा प्रॉब्लेम आहे इथे.
महापौर कोणत्या पक्षाचा होईल?
भाजपचाच होईल.
भाजपचा.
म्हणजे 99% भाजप, पण सेकंडला राष्ट्रवादी.
आम्ही वैयक्तिक कामं करणारे लोकांना ओळखतो. आता BJP का राष्ट्रवादी तो प्रश्न वेगळा झाला. विरोध असला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हां, विरोधक.
हा.
हम करोसं कायदा होणार, तोच होतोय ना.
आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये आपण आहोत. त्या भागातील काही मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सध्या महापालिकेचं निवडणूक लागलेलं आहे, काय वातावरण आहे तुमच्या भागामध्ये?
वातावरण आमच्या भागात जवळजवळ आता जे पूर्वीचे सुद्धा उमेदवार होते त्यांचं कामं आहेतच, म्हणजे चांगल्या पद्धतीने आहे ते आता लोकांच्या मनात आहे, त्यानुसार ते मतदान होईल असं आमचा म्हणजे आम्हाला जनरली असं वाटतं जे चर्चेतनं. आणि त्यांनी बऱ्यापैकी कामं केले आहेत, अजून काही कामं करायची आहेत त्यांना, म्हणजे त्यासाठी ते लोक उमेदवार जे आहेत विशेषतः राजू मिसाळ, ते अमित गावडे, मोरे मॅडम, त्या शैले बाबर स्वतः म्हणजे पर्सनली लक्ष करतात. म्हणजे आजपर्यंतचा अनुभव आहे, काम हो न हो पण आमच्या कॉलला प्रतिसाद देतात, येतात, आज नाही तर उद्या ही कामं मार्गी लावतात, अशी लोकांमध्ये इमेज आहे आणि किंवा तसं त्यांची परिस्थिती आहे. आता काही पुढे मागे कामं, मोठे कामं, ही कामं ते होत असतात. बाकी असं बाकी तसा असा प्रभावी माणसं कोणी वाटत नाही सध्या इथे. म्हणजे आज जे हे लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत 5, 7, 10 वर्ष जसं तसं बाकी कोणी अजून तसं याच्यात नाही, उमेदवारांचे नाही आहे. मग आता जनरली आणि हे स्थानिक जे मतदान आहे हे व्यक्ती आणि समाजाचं कसं कॉन्टॅक्ट आहे आणि कसे काम करतात त्यावर पक्षीयपेक्षा व्यक्तिगत याच्यावर हा संबंधावर जास्त अवलंबून आहे असं.
प्रामुख्याने प्रश्न काय आहेत नाही?
प्रश्न या भागातले तर आता जनरली हा सुद्धा वेल डेव्हलपमेंट आहे, पण आता समजा जे गार्डन आहेत जे चांगल्यापैकी आहेत ते आधुनिक आणि स्वच्छता हे वगैरे व्हावेत. पाण्याचं तर बऱ्यापैकी प्रश्न तर म्हणजे मार्गी लागलेला आहे वन डे, पण तो अजून तर त्यांनी आश्वासन दिलं तर 24 तास पाण्याचं वगैरे ते अजून झालेलं नाही. काही अडचणी आहेत, पण त्याचं म्हणजे पब्लिकही पाठपुरावा करत आहेत, यांच्यासाठी सुद्धा अजून आहेत. मेन 28 सेक्टरचा इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे. सातत्याने वीज जाणे हा मोठा प्रॉब्लेम आहे इथे ह्या एरियात 28 सेक्टरमध्ये, आणि तो कित्येक वर्ष आहे. पण त्यासाठी काय हे लोक होत नाही किंवा लक्ष घालतात किंवा लक्ष घालूनसुद्धा का होत नाही ते महत्त्वाचं बघितलं पाहिजे लोकांचं ते. कारण बऱ्याचशा लोकांकडे आता इन्व्हर्टर असल्यामुळे प्रक्षोभ होत नाही, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्या मुलांची अभ्यासाची किंवा त्या लोकांचे जे काय म्हणायचं आपलं ज्यांचं वर्क फ्रॉम होम आहे त्या लोकांची फार कुचंबना होते असं होतं.
अच्छा.
साफसफाईचं तर आता बऱ्यापैकी आहे, पण अजून त्याच्याकडे लक्ष घालणं असं आहे कारण ते असं
तर सत्ताधारी पक्षामध्येच एकमेकांच्या समोर विरोधात आहेत, भाजप असेल किंवा अजितदादांचं राष्ट्रवादी असेल, याकडे काय कसं?
असं आहे. त्याकडे आता बघा तसं जर पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांना याच्याशी फार घेणं देणं नसतं.
अच्छा.
काम करणारे कोण आहेत ते फार महत्त्वाचे वाटतात. समजा आता राजू मिसाळ किंवा तुमचे हे अमित गावडे ह्या लोकांनी पर्सनली कामं केले आहेत, म्हणजे जरी आता हे कुठे असते काय असते तरी निवडून आले असते असं आमचं मत आहे. म्हणजे हे तर भाजपचे इथला हा वार्ड आहेच आणि हा सुशिक्षित मतदार आहे, त्यामुळे फार काही याला
पक्षाचं आहे.
हे नाही, पक्षाशी जास्त घेणे देणं नाही पक्ष, पण वैयक्तिक या लोकांनी बऱ्यापैकी कामं केलेत.
पक्षाशी घेणं देणं.
म्हणजे आता अजून आहेत काही, आता काही गोष्टी व्हायच्या आहेत. जसं आता ते हे गार्डन डेव्हलप, तर तसं ह्या गार्डनमध्ये जरा थोडंसं अजून डेव्हलप होणं गरजेचं आहे, सुधारणा होणे. म्हणजे आता ज्येष्ठ नागरिकांसाठी जे रस्ते वगैरे हे जे जे झाले आहेत, काही ब्लॉक उघडले, म्हणजे मेंटेनन्स होणं गरजेचं आहे. म्हणजे ते तर
एकंदरीत महापालिकेत कुणाचं सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
महापालिकेत जनरली आता पेपर वाचतो, TV बघतो, याच्यावरनं तर सत्ताधारी आता भाजप आहे, भाजपाच्याकडे ट्रेंड आहे लोकांचा की बाबा हे काहीतरी करतात आणि काही करू शकतील असा
महापौर भाजपचा होईल तो.
साधारण व्हायला पाहिजे.
अच्छा.
त्यात कारण काही लोक प्रशासकीय याला लोकांना बऱ्याचशा गोष्टी अडचणीत आल्या, नगरसेवकाकडचे हक्काकडे जाऊन त्याला सांगू शकतो. म्हणजे राजू वगैरे हे तर अमित वगैरे, मी आमच्यासारखे ज्येष्ठांचे राजू, अमित, अरे बाबा बघ, म्हणजे ह्या रिलेशनमधले लोक आहेत आणि ते लक्ष घालतात नाही तसं अशा पद्धतीने.
अच्छा. काका नमस्कार. काय सांगाल, सध्या महापालिकेचं इलेक्शन आहे, तुमच्या भागात काय प्रश्न आहेत स्थानिक?
आमच्या भागात काही विशेष प्रश्न नाही, जे चाललं आहे ते व्यवस्थित चाललं आहे आणि जे लाट चाललो आहे त्या लाटेप्रमाणे सत्ता येईल असं मलाही वाटतं.
बर. प्रश्न काय आहेत? स्थानिक प्रश्न काय आहेत नाही इथले?
तेच ना, यांनी सांगितलं, लाईट जातात, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. आमच्याकडे 14मध्ये आम्ही ना रस्ते इकडे जे 15मध्ये झाले ते 14मध्ये रस्ते झाले नाहीत अजून सिमेंटचे.
अच्छा.
तुम्ही म्हणलात लाट लाट आहे त्याप्रमाणे जाईल. कोणाची लाट आहे असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या तर BJPची लाट आहे.
हं,
बघूया काय होतं, मतदारावर अवलंबून आहे सर्व. अजितदादांनी खूप जोर लावलेला आहे, पण आता शेवटी मतदारावर अवलंबून आहे.
हं, हं,
काही लोक व्यक्तीकडे जातात, काही लोक पक्षाकडे जातात आणि पक्षापेक्षा व्यक्ती श्रेष्ठ आहे असं वाटतं.
हं, हं. पण आता हे तीन मित्र पक्षामध्ये मधल्या दोन पक्षामध्ये फाईट होती इथे.
हां
पण ह्याच्यामध्ये शिंदे साहेब पण त्यांच्या मित्रातच आहेत.
हां.
पण त्यांच्या सोबत घेतलं नाही, त्यांचा अन्याय झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
सुरुवातीला म्हणजे BJPने आणि शिवसेनेने ही युती तुटायला नको पाहिजे होतं आणि ती तुटली गेली.
हां. हं, हं, हं,
हे राजकारण आहे. जो काम करतो, सामान्य जनतेचे प्रश्न सॉल्व करतो, ती व्यक्ती महत्त्वाची पक्षापेक्षा.
हं, हं, हं. काका काहीतरी म्हणायचं होतं काका.
निवड.
एक इथला एक मेन प्रॉब्लेम आहे, हा जो एज्युकेशन झोन आहे, इथे हे ज्या गर्दी होते त्याचं नियोजन इथे नाही आहे. ॲक्सिडेंट, सिनियर सिटीजनना चालणे, महिलांना चालणे, मुलींचा हा तो एक प्रॉब्लेम. दुसरं ते गाड्यांचं जे हॉर्न आहेत त्याच्याविषयी बऱ्याच तक्रारी झाल्या, कर्कश आवाज सिनियर सिटीजनना म्हणजे जवळून जाताना व्हायबल, म्हणजे त्याच्या बाबतीत बऱ्याचशा करतात. मध्ये काहीतरी ते लोकांनी केलं होतं, मनसे लोकांनी वगैरे केलं होतं, पण त्याचं काही नाही ते. मग हे सगळे का दुर्लक्ष करतात हा एक मोठा प्रश्न आहे.
नगरसेवक वगैरे आमदार हे का दुर्लक्ष करतात? का यांना ऐकायला येत नाही? ते फक्त सर्वसामान्य लोकांना ऐकायला येतं. हा फरक काय आहे हे त्यांच्याकडनं उत्तर मागावं लागेल.
आता तो पोलिसांनी
प्रतिनिधी लोकप्रतिनिधीला लोकशाहीमध्ये एक श्रेष्ठ स्थान आहे. म्हणजे त्यांनी जे केलं त्याचे की आज ना उद्या ते मार्ग केलं, पण त्यांनी ते लक्ष घातलं पाहिजे. आता त्यांचे जर कार्यकर्ते मुलं बाळं असे असतील तर ते काय लक्ष घालतील? असा एक मोठा प्रश्न आहे.
नाही नाही, <clears throat> इथं सर्व सुविधा वगैरे खूप चांगल्या आहेत. फक्त नदी सुधार प्रकल्प, नदी जी आपली जे एकदम म्हणजे तसं म्हणायला गेलं ना, आता गटारच झालेली आहे पवनामय, आपण त्याला मैया म्हणतो. पण नदी सगळ्यात ह्यांनी काही नाही केलं ना, फक्त यांनी नदी जरी सुधार केले ना, नदी सुधारली ना आपली, तर मी म्हणतो की ह्यांनी आता तसं म्हटलं तर राजू भाऊ वगैरे ह्यांनी ते रस्त्यावर पेंट मारले वगैरे, म्हणजे ते सिंगापूर स्टाईल ते बनवत आहेत. त्यांनी लाईटी वगैरे पोल वगैरे इंग्लंड टाईप बनवलेत. त्याबद्दल ते आता त्या रिझल्टमध्ये तुम्हाला कळेल काय, आम्ही आता बोलणार नाही. पण हे नदी आहे ना, नदी ही एवढी हे झालेली आहे, प्रदूषित झालेली आहे. ह्यांनी यावेळेस कुठलंही काहीही काम नाही केलं तरी चालेल, पण नदी आणि 24 तास मुंबईसारखी लाईट या दोन गोष्टीवर जर फोकस केला ना, तर मी म्हणतो की एक नंबर काम होईल. आणि सांगायचं म्हटलं तर इथं लढत वगैरे काही नाही पिंपरी चिंचवडमध्ये. 85 ते 15% म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते. लढत वगैरे ते आता कसं आहे, ते एवढं काय राहिलेलंच नाही त्याच्यामध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये म्हणा किंवा आता हे 29 महापालिका आहेत, लढत हा प्रकारच राहिलेला नाही आहे. पण असो, आपल्याला कसं आहे, आपल्याला कामाशी मतलब आहे. कोणी येऊ द्या, शेवटी ते काम करण्यासाठीच लढत आहे. न सांगता 85 to 15%
पण तुम्ही स्पष्ट कळलं नाही आम्हाला ते.
भाजप भाजप.
ठीक.
काका नमस्कार.
नमस्कार.
सध्या महापालिकेचं इलेक्शन सुरू आहे, काय वातावरण आहे तुमच्या प्रभागामध्ये?
हां, ते आमचे एक पाण्याचा मेन प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं होतं की पाईपलाईनद्वारे आपण पाणी आणू, त्याला आता खूप उशीर पण झालेले आहे.
बर
आणि परत जो एक दिवसाआड जे पाणी येतं आमच्याकडं, तर ते त्यांनी शब्द दिला होता की आम्ही 24 तास तुम्हाला पाणी, ते सुद्धा प्रलंबित आहे.
बर अच्छा
ते व्हावे आमची इच्छा आहे.
अच्छा.
हां,
आणि अजून काही समस्या काय हे आहेत तुमच्या ह्या भागात?
नाही बाकी नाही. आता आमचं कसं आहे, वॉर्ड बरंचसं डेव्हलप झालेलं आहे.
अच्छा.
हां, बरंचसं डेव्हलप, त्यांना कामं एवढी काय हे नाही आहे.
आता कोण काम करतील असं तुम्हाला वाटतं आता हे कोण काम करतील
तर मेन
हे
निवडून दिलं?
तर ॲक्च्युली भाजप करू शकतो.
भाजप करू.
बोला बोला
बरं.
हां.
काय अडचण नाही.
एक मिनटं, प्राधिकरणात आर्थिक दुर्बल घटकासाठी ज्या लोकांना घरं दिलेली होती ती त्यांच्या नावावर आहे.
हां.
PMRD ती जे असतात ते नगरपालिकेत मर्ज झाले नाहीत. आता वास्तविक ज्या लोकांनी दुसऱ्याकडून घरं घेतलेली आहेत ती त्यांच्या ज्या व्यक्तीने विकत घेतलेली त्यांना त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
हां. आणि मेन प्रॉब्लेम पार्किंगचा आमच्याकडं.
हा एक मेन प्रश्न आहे.
अच्छा.
हां, पार्किंग दिलेलं नाही आहे.
हा मुद्दा ह्या
हां
म्हणजे जे स्कीम आहेत
लोकांनी सोडायला पाहिजे.
हां हां
तर तिथं पार्किंग दिलेलं नाही आहे आणि पार्किंगमुळे ना खूप प्रॉब्लेम निर्माण होतात. रोज भांडणं होतात,
वादविवाद पण होतात.
हां.
वादविवाद होतात, भांडणं होतात. तर तो एक प्रॉब्लेम त्यांनी सोडवला पाहिजे.
आता एकंदरीत पाहता पुणे पिंपरी आपल्या चिंचवडमध्ये महापौर कोण होईल असं तुम्हाला वाटतं? कुठल्या पक्षाचं सत्ता भाजप होईल असं तुम्हाला वाटतं?
ते भाजपचं ऑप्शन असं. हां, भाजप असं वाटतं आहे, भाजपचं.
अच्छा. विकास तो भाजप करू शकते असं तुम्हाला वाटतं?
हो.
चला इकडे बघ.
नमस्कार. सध्या निवडणूक चालू आहे, काय वातावरण आहे तुमच्या प्रभागात, कोणाचं काय?
मी आता दुर्बळ घटनेमध्ये राहतो, खाली 28 सेक्टरला, खाली गंगानगर. पण आमच्याकडे कामं चांगले झालेले आहेत.
अच्छा.
सिमेंट रोड झाला आहे, सगळं चांगलं झालं आहे, चांगलं काम आहे.
अच्छा, प्रश्न काय आहेत अजून तिथं काही?
हाय काय थोडे ते चाळीचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते ड्रेनेज लाईनचा जरा प्रॉब्लेम आहे त्यात.
अच्छा.
दोन्ही लाईनमध्ये जरा अंतर कमी ठेवल्यामुळं ते प्रॉब्लेम येतात.
अच्छा.
ते बाकी काम चांगलं आहे.
हां.
गंगानगरची तोच प्रश्न आहे ना, घरं नावावर नाहीत ना, ज्यांच्याकडून घेतलीत
हां,
तो
ना,
अहो ते जे आता लोकच म्हणतात की नावं नाहीत घरं, पण हे नावं आपण स्वतः करायचे असतात.
नाव.
त्याचे काय प्रोसिजर पूर्ण करून ते आपल्या नावं करावे लागतात ना.
ते प्रोसिजर करणं खूप कठीण आहे सर.
कठीण ते त्याच आता तुम्ही 10-10 वर्ष नावाचं नाही केले तो प्रॉब्लेम तयार होतो ना.
हां, पण ठीक आहे, तुम्ही तुमचं तुमचं मत मांडू शकता.
हां
बर.
आता सध्या भाजप आणि राष्ट्रवादी जे सत्ताधारी पक्ष आहेत, दोघं एकमेकांच्या विरोधात लढत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां. हो, आता लढत्या ते परत एकत्र होणार आहेत.
अच्छा.
<laughs> आता हे 16 तारखेला एकच आहे ते परत.
तर होणारच आहे.
अच्छा, कोणी जरी आलं तर
<laughs>
हो, सरळ
सत्ताधारीच असणार.
एकत्रच होणार आहेत ते.
आहे.
हां हां.
अरे आता ह्या निवडणुकी परत ते तेवढे वेगळे आहेत, परत एकत्रच होणार.
नाही पण
हां.
पण हे खालच्या लेवल वरच्या लेवलवर आहेच ना. ग्रँट कुठून येणार महाराष्ट्रात? मुख्यमंत्र्याकडनं सँक्शन होते. जो सत्ताधारी पक्ष मुख्यमंत्री जर राहणार, मग पैसे पुरवणारे कोण आहे?
हम्म.
मुख्यमंत्र्याची पार्टीच पुरवणार ना पैसे, तेव्हाच कामं होणार ना.
हो.
आता ह्या मतदारसंघामध्ये द्यायचे, कुठल्या मतदारसंघात पैसे द्यायचे ते ठराविक त्यांच्या इच्छेनं देणार ना.
पण अजितदादा अर्थमंत्री आहेत ना.
आता अर्थमंत्री तिकडे जायला त्यांना अर्थमंत्री खातं मिळतं, काम चांगलं असल्या खातं मिळतं.
हां, मग पैसे देऊ शकतात ते पण, असं म्हणा.
ती मागणी करायला पाहिजे.
आता ते मागणीवर आहे, आता सही करण्यावर आहे. साहेबांनी म्हटलं ह्या मतदारसंघात पैसे द्या, पैसे देऊ शकतात, पण वरती सही बी लागते ना.
एकंदरीत महापौर कोणत्या पक्षाचा होईल?
तुम्हाला काय वाटतं?
भाजपचाच होईल.
भाजपचा.
म्हणजे 99% भाजप, पण सेकंडला राष्ट्रवादी. हे भोकले की राष्ट्रवादीचा नंबर आहे.
अच्छा, आणि तुमच्या प्रभागात कसं होईल?
आमच्याकडे तर जास्त पॅनल भाजपचाच येणार.
प्रभागामध्ये कोणाचं हे आहे?
आता हे सगळं मोठा प्रभाग आहे, 4 मेंबर येतात निवडून तिथे.
14. अच्छा.
यामध्ये 15मध्ये 4 जण निवडून येणार.
हां. अच्छा.
त्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे पॅनल मोठा तगडा पॅनल म्हटला तर भाजपचाच आहे.
भाजप. काका नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. सध्याचा प्रश्न काय आहे, रोडचा फार भयंकर प्रश्न.
हां. अच्छा.
खड्डे भरपूर झालेले, स्पीड ब्रेकर नाही त्या ठिकाणी झालेले आहेत, त्यामुळं रोड करणं महत्त्वाचं आहे. हां, शाळेच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे ते बरोबर आहे, ते एक.
हां.
आणि दुसरा प्रश्न हा आहे की प्लॉट जे आम्हाला लीजनी दिलेले आहेत ते गव्हर्नमेंट म्हणत होतं नावावर करून द्यायचे, प्रत्येकाला सनद द्यायची त्याच्या नाव, पण ते अजून झालेले नाही. नुसते आश्वासनं देतात, ते द्यायला पाहिजे, करायला पाहिजे. म्हणजे नगरसेवकांनी त्याला जोर लावला पाहिजे.
अच्छा, प्राधिकरण मध्ये राहता का तुम्ही?
फ्री होल्ड. हां हो, 28 सेक्टर
प्राधिकरण
हे सेक्टर 15मध्येच आहे ना, हेच 15.
सगळं संपूर्ण प्राधिकरणात सांगतो मी. फ्री होल्ड व्हायला पाहिजे.
हां, लीज आहे ती फ्री होल्ड व्हायला पाहिजे.
हां, आता 50 वर्ष होत आली, आता जो सत्ताधारी आहे तोच करणार हे कामं, दुसरं कोण करणार?
बरं.
दोन्ही सत्ताधारीच आहेत.
हो, ऐका ऐका ना, पुढचं करा.
हां.
जे कामं करणारे लोक तेच BJPत गेलेले आहेत, त्यामुळे BJP निवडून येणार हे ठरलेलंच आहे ना.
अच्छा. बरं.
आम्ही वैयक्तिक कामं करणारे लोकांना ओळखतो. आता BJP का राष्ट्रवादी तो प्रश्न वेगळा झाला, पण जी कामं करणार आहेत मग त्यांनाच मतं द्यायची.
म्हणजे
हे अयोग्य आहे, परंतु प्रत्येकजण आपापल्या सोयीने हे करतोय की उद्या जर मी निवडून आलो तर माझं काम झालं पाहिजे, मग मी सत्तेत असलं तरच माझं काम होणार. आर्थिक किंवा कुठले डेव्हलपमेंटला लागलं तर पॉवर जी पाहिजे ते सत्ताधारीच देऊ शकते. म्हणून जरी विरोधी पक्षात जरी आला तर त्याचा उपयोगच नाही काय होत, कारण त्याचं कोण ऐकत नाही. सत्ताधारी त्यांना किंमत दिली पाहिजे ना. त्यामुळं हे जे पार्सलिटी होती इकडची तिकडे, तिकडची इकडे, त्याचं कारण तेच आहे.
पण ते ह्या दोघांच्या भांडणात अहो बाकीचे सगळे पक्ष गायबच झाल्यासारखे झालेत ना राजकारणात.
<laughs> ते होणारच ना आता.
आता बघा, उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा कुठं उल्लेख होत नाही,
अहो, समुद्राच्या लाट <laughs> समुद्राच्या लाटात किरकोळ वाहूनच जातं ना, काय करायचं?
काँग्रेसचं तर कुठं नामोनिशान दिसेना इथे.
हां, बरोबर आहे.
पुण्यामध्ये एकेकाळी काँग्रेस डॉमिनेटिंग होती ना.
विरोधकच राहिला नाही का?
हा, बरोबर.
मग काय वाटतं, विरोधक असला पाहिजे ना आपण.
विरोधक म्हणून कोण दिसतच?
विरोध असला पाहिजे,
ना आता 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 एक विरोधच पार्टी होईल ना.
हां,
बरोबर.
आता राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये होईल ना एकदा.
नाही पण तेच म्हणतोय मी, मित्र पक्षातले किंवा सत्तेत एकत्र
नाही, विरोध असला पाहिजे,
हा,
असणारे
बरोबर आहे तुमचं म्हणणं,
हा, मग ठीक आहे.
लोक विरोधात जर बसले तर ते कशी लढत
असलाच पाहिजे.
विरोधकच राहिला नाही.
करतील?
आता ग्राउंडवर नाही, आता होणार ना विरोध ग्राउंड लेवल.
त्याशिवाय चुका दिसून येणार नाहीत, नाही तर हम करोसं कायदा होणार, तोच होतोय ना.
हां, ते
कारण लढत सुद्धा सत्ताधाऱ्यांमध्येच आहे, विरोधक कुठंच दिसत नाहीत.
हो हो, पाहिजे ना, विरोध पक्ष पाहिजे. पण विरोधी पक्ष कधी होतो? जेव्हा की पलीकडचा जर तो ऐकणारा असेल. आता सत्ताधारी जर काम करतोय तर तिकडे जाणार की माझं नाव झालं पाहिजे. कोणाचं की मी नगरसेवक झालो तर माझं नाव झालं पाहिजे, हा मी काम केलं आहे. पण माझं काम कधी होणार की मी सत्तेत असलं तर.
अगदी.
विरोधात असलं तर नुसतं ओरडून काही उपयोग होत नाही. त्यामुळे हे सगळं गोंधळ झालेलं आहे.